वाचन चळवळ हे एक काळाची गरज आहे वाचनामुळे माणूस समृद्ध होतो त्यासाठी वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम स्तुत्य उपक्रम होय असं मत चैतन्य वाचनालयाचे कार्यवाह अवधूत कुलकर्णी यांनी व्यक्त केले नेर्ले तालुका वाळवा येथे श्री चैतन्य सार्वजनिक वाचनालय आणि जिल्हा परिषद शाळा नंबर ए यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र शासनाच्या उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी सांगली यांच्या सूचनेनुसार वाचन संकल्प महाराष्ट्राचा या वाचन पंदरवड्यानिमित्त राबवलेल्या विद्यार्थ्यांच्या सामूहिक वाचनाप्रसंगी ते बोलत होते अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक लक्ष्मण बनसोडे होते यावेळी केंद्र प्रमुख राजेंद्र पाटील यांची विशेष उपस्थिती होती सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना विविध विषयावरील पुस्तके देऊन क्रीडांगणावर हे सामूहिक वाचन करण्यात आलं यामध्ये वाचलेल्या पुस्तकाचे परीक्षण करून उत्कृष्ट परीक्षण केलेल्या तीन विद्यार्थ्यांना सन्मानित केले जाणार आहे वाचन पंधरवड्यानिमित्त वाचनालयामध्ये परिसर स्वच्छता सामूहिक वाचन वाचन कौशल्य कार्यशाळा वाचन संवाद आणि ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते ग्रंथ प्रदर्शनास जी इंग्लिश मीडियम स्कूल मधील भेट दिली यावेळी त्यांनी वाचनालयाच्या जा, कामकाजाची माहिती घेतली विद्यार्थ्यांनी अनेक प्रश्न विचारले त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे कार्यवाह आणि ग्रंथपाल यांनी दिली विविध विषयावरील पुस्तके हाताळण्यास मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची छटा उमटली होती यावेळी अध्यक्ष रवींद्र जामदार शिक्षक ए डी कांबळे पाकीचा मुल्ला उपेंद्र जाधव सुप्रिया घोरपडे विनोद सावंत योगितासाठी जयश्री पाटील आयशा नदा अनिरुद्ध कुलकर्णी अजिंक्य कुलकर्णी उपस्थित होते आपल्या परिसरातील सामाजिक शैक्षणिक क्रीडा सांस्कृतिक राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे पन्नास एक्शनव कृष्णा न्यूज इस्लामपूर